Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मला गळ्यातलं गेलं, कानातलंही नेलं आणि शेरडं.
नऊ वर्षात शिवसंकल्प फाउंडेशनचा एक अनोखा आदर्श, विधवा महिलेला सहकार्य करून विधायक कार्यानं फाउंडेशनची सुरुवात. गुढीपाडव्याच्या रात्री वरकुटे मलवडी येथील श्रीमती सुनीता राजेंद्र यादव यांच्या घरी दुर्दैवी चोरीची घटना घडली. चोरट्यांनी त्यांच्या आठ शेळ्या, सहा करडे आणि सोन्याचे दागिने लंपास केले. ही घटना अधिक दुःखदायक होती, कारण पतीच्या निधनानंतर त्यांनी प्रचंड मेहनतीनं शेळीपालन करून घर सांभाळलं होतं. या संकटात शिवसंकल्प फाउंडेशन मदतीसाठी पुढे आले. संस्थेचे अध्यक्ष अभयसिंह खाशेराव जगताप यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर केली. तसेच सुनीता यादव पुन्हा नव्या उमेदीनं व्यवसाय सुरू करू शकतील या हेतूनं त्यांना शिवसंकल्प ग्रामीण बिगर शेतकरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं एक लाख रुपये कर्जाची सोय करून देण्यात आली. याबद्दल अभयसिंह जगताप व सामाजिक बांधिलकीसाठी सदैव तत्पर असलेल्या शिवसंकल्प फाउंडेशनचं सर्वत्र अभिनंदन व्यक्त होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य जालिंदर वाघमोडे, युवा नेते प्रशांत अटपाडकर, ऋषिकेश जगताप, संजय जगताप, सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.